नमस्कार, भक्ती मोटिवेशनल या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. सर्वजण सुखात, आनंदात आणि समाधानी राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. भक्ती म्हणजे काय? तर माणूस कितीही मोठा झाला, कितीही श्रीमंत झाला किंवा कितीही बुद्धिमान झाला तरीही त्याच्या आत कुठेतरी एक रिकामेपण असतं, जे ना पैशाने भरतं, ना माणसांच्या गर्दीने, ना यशाच्या टाळ्यांनी. हे रिकामेपण भरतं ते भक्तीने. भक्ती म्हणजे फक्त प्रार्थना नाही, भक्ती म्हणजे आधार. ज्या क्षणी माणूस थकतो, कोसळतो, ज्या क्षणी त्याला स्वतःवरचा विश्वास कमी पडतो, त्या क्षणी त्याला आधार देणारा अदृश्य हात म्हणजे भक्ती. माणसाला भक्तीची गरज असते, कारण भक्ती मनाचं ओझं हलकं करते. आपण हात जोडतो तेव्हा आपल्याला चिंता, भीती, वेदना सगळं काही जणू कोणाशी तरी वाटून घेतल्यासारखं वाटतं. भक्ती माणसाला आशा देते. आज जरी अंधार असेल तरी उद्या पहाट होईल असा विश्वास निर्माण करते. कधीकधी आपण आयुष्यातला मार्ग हरवतो. कुठे जायचं, कोणावर भरोसा ठेवायचा, काय योग्य, काय अयोग्य हे काहीच कळत नाही. तेव्हा भक्ती दिशा दाखवते, मनातला गोंधळ शांत करते आणि म्हणते, थांब, मी आहे तुझ्यासोबत. भक्ती माणसाला विनम्र करते. ती शिकवते की आपण करत असलेले प्रत्येक कार्य कोणाच्या तरी कृपेने, कोणाच्या तरी प्रेरणेने शक्य होतं. भक्ती नसती तर माणूस अहंकारात अंध झाला असता. माणसाला भक्तीची गरज आहे, कारण भक्ती माणसाला कठीण प्रसंगातून उभं राहण्याची ताकद देते. आज वेदना असली तरी उद्या सुख येईल असा विश्वास जिवंत ठेवते. भक्ती म्हणजे एक शांत नातं, जिथे शब्दांची गरज नसते, फक्त हृदय बोलतं आणि त्या हृदयात सातत्याने जाणवत राहतं की कोणीतरी आहे जो आपल्याला जो आपल्यावर प्रेम करतो, आपल्याला समजून घेतो, आपल्याला साथ देतो. माणसाला भक्तीची गरज आहे, कारण भक्ती नसली तर माणूस एकटाच राहतो, पण भक्ती असेल तर संपूर्ण विश्व त्याचा आधार बनतं. भक्ती म्हणजे मनाला उभारणी उभारणारी शक्ती, प्रेमाने चालणारा मार्ग आणि संकटाही संकटातही खंबीर राहण्यासाठीची गुरुकिल्ली. म्हणून माणसाला भक्तीची गरज असते, कारण भक्ती म्हणजे जगण्याचा श्वास, भक्ती म्हणजे आत्म्याची शांतता, भक्ती म्हणजे सहारा आणि भक् भक्ती म्हणजे आशेचा प्रकाश. भक्ती नसती तर माणूस जगला असता, पण मनाने जिवंत राहिला नसता.